मित्रांनो, चला तर आज आपण राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 3 जालना यांचा आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 3 सशस्त्र पोलीस शिपाई भरती 2022-23 निवड झालेल्या उमेदवारांना सूचना आलेल्या आहेत. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 3 सशस्त्र पोलीस शिपाई भरती जे आहे जालन्याचं, त्यांच्या तात्पुरती निवड झालेल्या उमेदवारांची या कार्यालयाच्या हजर राहून मूळ कागदपत्र पडताळणी पूर्ण करून घेतलेली आहे. अशा सर्व उमेदवारांनी यासोबत जोडलेल्या साक्षांकित नमुना फॉर्म भरून देणे आवश्यक असल्याने सदर फॉर्म समादेशन कार्यालय राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 3 जालना येथे 24 ऑगस्ट 2024 ते 26 ऑगस्ट 2024 पावेतो सकाळी 9 वाजून 45 मिनिटापासून ते सायंकाळी 6 वाजून 15 मिनिटापावेतो स्वीकारण्यात येणार आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 3 जालना यांचं लेखी परीक्षा दिलेली आहे तर त्यांच्यासाठी आलेला हा खूप महत्त्वाचा अपडेट आहे. तर हा फॉर्म जो आहे तर तो तुम्हाला व्यवस्थित भरून तिथं सबमिट करायचा आहे. त्याच्या संदर्भातला आलेलं हे राज्य राखीव पोलीस बल SRPF गट क्रमांक 3 जालना यांचं हे संपूर्ण अपडेट आहे. या फॉर्मचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घेतलेलं आहे त्यांनी हा फॉर्म कंपल्सरी भरून द्यायचा आहे. जर तुम्ही भरून नाही दिला तर तुमची भरती जी आहे तर ती रद्द पण होऊ शकते, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर हे होतं राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 3 जालना यांचं आलेलं अपडेट. याचं PDF पाहायचं असेल तर टेलिग्राम जॉईन करा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा फॉर्म भरला होता तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.